अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बार्शीटाकळी पोलीस स्टेशन हद्दीतील कातखेड शिवारातील रवींद्र विष्णुपंत पांडे यांच्या शेतात छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये पोलिसांनी ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या जागा मालकासह 33 आरोपींना ताब्यात घेतल्याची कारवाई 18 फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या अकोला पथकाने केली. या ठिकाणी काही इसम मोबाईल, लॅपटॉपद्वारे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विनापरवाना पैशाचे हारजीतचा ऑनलाईन खेळ खेळत होते. या प्रकरणी पकडण्यात आलेल्या 33 आरोपींमध्ये गुजरात राज्यातील 6, उत्तर प्रदेश राज्यातील 3, बिहार व मध्य प्रदेश राज्यातील प्रत्येकी 1, महाराष्ट्रातील चंद्रपूर, पुणे, मुंबई, अमरावती, बुलढाणा येथील 8 व अकोला जिल्ह्यातील 14 आरोपींचा समावेश आहे. सर्व आरोपींविरुद्ध बार्शीटाकळी पोलीस स्टेशनमध्ये 60/2025 कलम 318(4), 112(2), 3, 5 भारतीय न्याय संहिता सह कलम 4, 5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा नोंद करून तपास पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखा करीत आहे. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.
काल रोजी अकोला LCB तर्फे ऑनलाईन बॅटिंगचा एक आंतरराज्यीय गँग तो उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बार्शी टाकळीचे हद्दीत जे MIDC एरियामध्ये कातखेड शिवार या ठिकाणी एक फार्म हाऊसमध्ये 33 आरोपी हे सगळे मिळून ऑनलाईन बॅटिंग हे चालवत होते. यामध्ये कारवाईसाठी LCBची टीम तसेच त्याचे अधिकारी, अंमलदार याचा सहभाग होता. ऑपरेशनमध्ये 12 लॅपटॉप, 113 मोबाईल, 10 बँकेची पासबुक, 2 passport, ATM card, internet router हे सगळे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच 54 बँक खात्यामध्ये जवळपास 9.9 लॅक्सची रक्कम हे फ्रीज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकूण 28 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये कार्यपद्धती जे आहे ते ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन बॅटिंगसाठी ते क्लायंट्स अट्रॅक्ट करून त्याचे ID पुरवणे, तसेच एक कॉल सेंटर सारखा एक ऑपरेशन हे करत होते आणि ते ID create करण्यासाठी ते काही रक्कम घेत होते. याच्याबद्दल टोटल 33 आरोपीची अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे मुख्य आरोपी आहे, जे फार्म हाऊसचा ओनर तसेच जे ऑपरेशन मॅनेज करणार आहे, याच्या पण अटक झालेली आहे. पुढची तपास LCB करत आहे. यामध्ये गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे. यामध्ये BNSच्या ऑर्गनाइज क्राईमचं सेक्शन पण आपण लावलेले आहे.